शंभूराजांनी स्वराज्यासाठी दिलेल्या बलिदानानं रचला सुवर्ण इतिहास संभाजी बोने यांचं प्रतिपादन शंभूराजांनी फक्त आपल्या जगण्यानेच नाही तर आपल्या बलिदानानंही युवकांच्या मनात प्रेरणा निर्माण करून सुवर्ण इतिहास निर्माण केला असं प्रतिपादन व्याख्याते गजानन विद्यालय आरळेचे पदवीधर अध्यापक संभाजी बोने यांनी केलं जीवन शिक्षण विद्यामंदिर रत्नागिरी ज्योतिबा या ठिकाणी बलिदान मासानिमित्त व्याख्यानात ते बोलत होते सोळा भाषा येणारे व अनेक शास्त्रात विद्यात परंगत असणाऱ्या शंभूराजांनी अनेक भाषांमध्ये विविध ग्रंथ लिहिले स्वराज्यासाठी लहानपणापासूनच मरण यातना सोचणाऱ्या शंभूराजांनी नऊ वर्षात एकाच वेळी बारा आघाड्यांवर दोनशे चाळीस लढाया लढल्या व एकाही लढाईत पराभव न झालेल्या महापराक्रमी शंभूराजांची गिनिज बुकमध्ये नोंद झाली स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर करणाऱ्या शंभूराजांना आलमगीर बादशहा औरंगजेबानं चाळीस दिवस मरणयातना देऊन हाल हाल करून मारलं स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या शंभूराजांनी युवकांच्या मनात आपल्या बलिदानानं धर्मनिष्ठा राष्ट्रभक्ती व राष्ट्रनिष्ठा निर्माण करून सुवर्ण इतिहास रचला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लखन लादे होते शंभूराजेंच्या प्रतिमा पूजनानंतर ज्योतिबा हक्कदार उत्कर्ष समितीचे अध्यक्ष नवनाथ लादे भिकाजी शिंगे दिग्विजय उपारी यांनी प्रार्थना घेतली कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद फल्ले यांनी केलं आभार मुख्याध्यापक रावी हजारे यांनी मांडले प्रसंगी प्रमोद पाटील शुभम खटावकर सर्व शिक्षक शिक्षकवृंद पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते